जर कुंपणच जर शेत खायला निघालं त्या शेतामध्ये काय दोष देतात? शेताचा काही दोष नाही. त्याच्या हाती तुम्ही जिल्ह्याचे सूत्र दिले आणि त्याने जर कधी आपले संपूर्ण या षडयंत्र रचून या षडयंत्राच्या माध्यमातून माझं तिकीट कापण्याचा प्रयत्न केला. मी माझे सारे मतदारसंघातले सारे कार्यकर्ते मला फोन करत होते, विचारत होते, नाना आपलं तिकिटाचं काय, इकडे खूप वाईट चर्चा चाललेली आहे, अशा संदर्भात चर्चा चाललेली आहे. आणि अशा संदर्भात विचारत असताना मी दिल्लीला होतो, पार्लमेंटरी बोर्डचा सारा अहवाल मी बघत होतो. पार्लमेंटरी बोर्डमध्ये ज्या ठिकाणी डिसिजन घेतला जात असतो त्या ठिकाणी पहिल्याच चर्चेच्या वेळेस सांगितलं, भाई jalgoav lok sabha बाजू में रखो, ये पॉझिटिव्ह सीट है, इसके ऊपर कोई नो डिस्कशन. आणि अशा संदर्भात जळगाव लोकसभेचा मतदारसंघाचा माझं नाव त्या ठिकाणी लिहिलं गेलं. आणि त्यानंतर परत फोन आले, इसको पेंडिंग रखो, फर्स्ट लिस्ट में मत जाहीर करो. आणि त्यानंतर हे जे चित्र हललं आणि ह्या पद्धतीने ज्यांनी काम केलं, या माध्यमातून माझ्यावरती जे संकट ओढवलं हे आजच नाही ओढवलं, 2 वर्षापासून आपल्या जिल्ह्याचेच नेते, आपल्या जिल्ह्याचे जे नेते आहेत त्याच नेत्यांनी वेगवेगळे नावं सुरू केलीत. ज्या व्यक्तीला मी या पक्षामध्ये आणलं त्याला आमदाराकरता आपण प्रयत्न केले, मग आमच्या चाळीसगावाची सारी मंडळी असेल, तो माझा हस्तक होता, माझ्या पाठीराखा, माझा खंबीर कार्यकर्ता म्हणून आमदार झाला, मला खूप मोठा आनंद झाला. आणि त्याला सुद्धा हुसकवण्यात आलं, तर तुला खासदार व्हायचंय, तुला खासदार व्हायचंय. परंतु त्याने पहिल्या दिवसापासून तर शेवटपर्यंत सांगितलं, भाऊ मी खासदार होणार नाही, एटी नानाच खासदार योग्य असतील. अजूनही काही लोकांना हुसकवण्यात आलं. म्हणजे नीती बघा तुम्ही, कुटील नीती बघा, जेव्हा एखादा संपवायचा असेल तर तेव्हा त्याच्याच जवळचे सर्व लोक एकत्रित घ्यायचे आणि त्याच्याच लोकांकडनं त्याच्यावरती वार करायचा आणि वार करून त्याला संपवायचं. असं संपवण्याचं कट कारस्थान हे 2 वर्षापासून माझ्यावर रचलं गेलेलं होतं. आणि अशा प्रकारचं घाणेरडं षडयंत्र रचून जो माझा घात केला, अरे तुम्ही मला हरवू शकत नाही तर मला बदनाम बी करू शकत नाही. तुम्ही जे षडयंत्र रचलं आणि या षडयंत्राच्या माध्यमातून साऱ्या गावागावापर्यंत तुम्ही सर्वांनी ते पोहोचवलं. परंतु माझे मायबाप, माझे बंधू, माझ्या माता भगिनी सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवला, नाही आमचा एटी नाना असा काही करू शकत नाही, तुम्ही किती मोठं षडयंत्र रचा, तरी जनतेने माझ्यावरती विश्वास दाखवला. यांनी पार्टीकडे माझी बदनामी केली, पार्टीने परत सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर सुद्धा मी पहिल्यापेक्षा जास्त प्लस मी या ठिकाणी माझा सर्वे आला आणि त्या ठिकाणी संघ परिवार हा संपूर्ण खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे होते. संघ परिवाराने सांगितलं, आम्ही 10 वर्ष खासदारकी बघितली, पण या मुलाला आम्ही लहानपणापासून बघतोय, इतका चांगला कार्यकर्ता आमच्या भारतीय जनता पार्टीतनं जायला नको. आणि या संदर्भात खंबीरपणे संघ परिवार शेवटच्या दिवसापर्यंत आजही चुकीचा निर्णय झाला म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि हेच माझं हे कर्तव्याचं जाण आहे माझी. ज्या माध्यमातून वेगवेगळे नावं दिले आले, हा एक लोकसभेचा उमेदवार राहणार, दुसरा एक लोकसभेचा उमेदवार राहणार, तिसरा एक लोकसभेचा उमेदवार राहणार. आणि या माध्यमातून ज्या संदर्भात जेव्हा फायनलला आलं आणि तेव्हा कुंपणाने शेत खाल्लं आणि कुंपणाने बदनामी करून माझ्या संदर्भात हा घात करण्यात आला. अशा स्वरूपाचं काम माझ्या बांधवांनो, जे माझ्यावर षडयंत्र रचलं गेलं, ज्या पद्धतीने माझ्यावर षडयंत्र केलं, या विषयावर एकाने वक्तव्य केलं नाही. मी आज तुम्हाला वक्तव्य करतो, जर मी यात काही दोषी असेल, चुकी असेल तर तुम्ही ह्या चौकात येऊन मला फाशी द्या तुम्ही, परंतु मी चुकीचं काम केलं नाही. मी आज ही गल्ली जरी कंजेस्टेड आहे तरी या ठिकाणीच का सभा घेतली. जेव्हा जेव्हा माझ्यावर संकट येतं, जेव्हा जेव्हा दुष्टकाळ येत असतो, मी पहिल्यापासून बालाजी भक्त आहे. मी या बालाजीला स्मरून बालाजी जवळ सभा घेत असतो. म्हणून मी आज बालाजी मंदिराजवळ ही आपली जाहीर सभा घेतलेली आहे आणि बालाजीची शपथ घेऊन सांगतो, जर मला जर चुकीचं असेल तर मी या निवडणुकीपर्यंत मी मरून जाईल, किंवा जर ज्याने चुकीचं केलं असेल तर तो कधीही स्वस्थ जगणार नाही, हे तुम्हाला सांगतो. संपूर्ण जिल्हा आणि संपूर्ण परिवार, संपूर्ण कार्यकर्ते माझ्या सोबत असताना एकही गावामध्ये, एकही तालुक्यामध्ये मी कुठलीही दुफळी निर्माण केली नाही, कार्यकर्त्यांमध्ये गटबाजी निर्माण केली नाही. आणि असं असताना जेव्हा असं असताना प्रत्येक तालुक्यामध्ये कोणाचे आमदाराचे असतील, कोणाचे सभापतीचे असतील, कोणी जिल्हाध्यक्षाचे असतील, 2 गट असतील, 3 गट असतील, पण त्या तालुक्यातले सर्व गट हे मला जवळ राहायचे. अशी परिस्थिती माझी या मतदारसंघातली आहे. त्यामुळे ज्या तालुक्यात मी गेलो त्या तालुक्यात सर्व लोक मला भेटतात, सर्व लोक माझ्याशी सांगतात, सर्व लोकांची कामं मी करत असतो. आणि हा प्रसंग बघून यांना वाटलं जर याला अजून परत तिकीट मिळालं तर हा प्रचंड मताधिक्याने विजय होईल आणि अजून परत खासदार झाला तर नक्कीच मागच्या वेळेस जरी आपण याला रोखलं, मागच्या वेळेस जरी याच्यावर आपण घात केला, आपल्याला बोलवल्यानंतर सुद्धा मला दिल्लीला मला शपथविधीला बोलवलं आणि तेव्हा सुद्धा तिथं गेल्यानंतर माझा घात झाला. तसाच घात माझा या तिकीट कापून करण्यात आला. नाहीतर मी मंत्री झालो असतो तर यांना सर्वांना डोहाळे लागले होते, तर हा चुकीचं काम होईल, या जिल्ह्यामध्ये आपलं कोणाचंही खरं राहणार नाही, अशा स्वरूपाचं हे काम आणि अशा स्वरूपाचं हे षडयंत्र माझ्यावर रचण्यात आलं. या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. 20-25 वर्षापासून या जिल्ह्यामध्ये दोन्ही खासदार निवडून येत आहेत.
पण या पद्धतीने लोक प्रेम करतात म्हणून तुम्ही कोणीही उभं करणार, कोणालाही तिकीट देणार म्हणून लोक ते मतदान करतील. काही लोकांनी सांगितलं आम्ही कमळावर मतदान करू. अरे कमळावर प्रेम करतात, आपल्याला आदरणीय नरेंद्र मोदींवरती प्रेम आहे. या देशाचा चेहरा मोहरा बदलवला असेल, या देशाला विकासाकडे कोणी नेलं असेल तर आदरणीय मोदींनी नेलंय. मी मोदींच्या विरुद्ध नाही, मी भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध नाही. या देशाला परत मोदींची गरज आहे. अजून परत मोदीजी या देशाचे पंतप्रधान व्हायलाच पाहिजे, तरच या देशाचा विकास होईल, ही सर्व आम जनतेची भावना आहे. पण जर मोदींना पंतप्रधान करायचं असेल आणि एखादा चुकीचा उमेदवार आपल्याकडनं दिला गेला आणि जर कधी एखाद्या वेळेस बहुमताकरता आदरणीय अटलजींसारखं एखाद्या डोक्यावरती जर कधी आपलं सरकार पडलं तर या संपूर्ण देशाचं सुद्धा नुकसान होऊ शकतो. हा सुद्धा विचार आपण सर्वांनी डोक्यात ठेवावा. आणि हेच सांगण्याकरता आज सर्व मीडिया आहे, आम्ही पक्षाचे कार्यकर्ते आहोत, आदरणीय मोदी साहेबांचे भक्त आहोत. 5 वर्ष जवळून मोदी साहेबांना मी बघितलं, त्यांचं कार्य बघितलं. त्यांचं कार्य करत असताना देशामध्ये संपूर्ण लागलेलं भ्रष्टाचाराचं कीट त्यांनी दूर केलं. या देशामध्ये एकही खासदार असेल किंवा एकही मंत्री असेल, एक नवा पैशाचा भ्रष्टाचार कोणाचा 5 वर्षामध्ये उघडकीस आला नाही आणि कोणी केला सुद्धा नाही आणि करू सुद्धा दिला गेला नाही. आणि अशा पार्लमेंटमध्ये, अशा या देशाच्या सर्वोच्च पार्लमेंटमध्ये जात असलेल्या चांगल्या क्लीन माणसाला पाठवण्याकरता आपण परत अजून आदरणीय अमित शहा आणि आदरणीय पक्षश्रेष्ठी यांना सर्वांना विनंती करून, जर समजा माझं काही चुकलं असेल तर तुम्ही मला जाब विचारा, पण चुकीचा निर्णय झाला असेल तो अजूनही बदलू शकतात. आपण शेवटच्या क्षणापर्यंत हा निर्णय बदलू शकतो आणि निर्णय बदलवल्याशिवाय आपल्याला या मतदारसंघामध्ये यश प्राप्त होणार नाही. आणि यश प्राप्त झालं नाही तर आपल्या या देशाचं पंतप्रधान होण्याचं स्वप्न जर भंगलं तर या देशाचा विकास भंगेल, हा देशाचा विकास खुंटेल. या स्वरूपाचा आपला विचार असताना आज आपण या जाहीर मेळाव्यामध्ये सर्व कार्यकर्ते मला रोज विचारत होते, नाना काय करायचं, नाना काय करायचं. आपण पक्षाने आपल्याला खूप काही दिलं, 10 वर्ष पक्षाने आपल्याला खासदार केलं, माझ्यावर विश्वास दाखवला आणि मी 10 वर्षापर्यंत पक्षाच्या कार्यकर्त्यांना, मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला खूप प्रेम दिलं. परंतु पक्षाच्या विरोधात आपल्याला बोलायचं नाही, पक्षाच्या विरोधात आपल्याला जायचं नाही. आदरणीय मोदीजींचं स्वप्न आपल्याला साकार होण्याकरता आपण सर्वजण, आदरणीय अमित शहा असतील, आदरणीय मोदीजी असतील, यांच्या ट्विट करा, जी उमेदवारी चुकीची झाली ही उमेदवारी बदला, नाहीतर आपल्या जळगाव lok sabha मतदारसंघाची सीट धोक्यात येईल. या संदर्भातली संपूर्ण जाण आपण या आदरणीय आपल्या राष्ट्रीय अध्यक्षांना करून द्या, ही आपल्या सर्वांना मी विनंती करतो. बऱ्याच ठिकाणी घोळ झालेला आहे. आपला विश्वास माझ्यावरती आहे आणि मला जनतेसमोर जायचं आहे. पत्रकार मला विचारत होते, सर्व लोक माझी भूमिका विचारत होते. मी आजपर्यंत कोणत्याही पत्रकाराला, किंवा कुठल्याही इलेक्ट्रॉनिक मीडियाला अजूनपर्यंत बाईट दिली नाही. मी म्हटलं, मी कोणताही निर्णय जर घेणार असेल तो मी माझ्या जनतेला समोर विचारून, त्यांच्याशी हितगुज करून, त्यांना विचारल्याशिवाय मी माझा कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. म्हणून आज संपूर्ण मतदारसंघातलं कार्यकर्ते एवढे मी पहिल्यांदा ज्या parola शहरात बघितले. amalner रस्त्यापर्यंत कार्यकर्ते रोडवरती सुद्धा उभे आहेत, बरेच कार्यकर्ते मागेपर्यंत उभे आहेत आणि या कंजेस्टेड गलीमध्ये आपण बालाजीच्या साक्षीने आपण आज ही सभा घेतोय. माझ्यावर जेव्हा जेव्हा संकट आला तेव्हा तेव्हा मी बालाजीला स्मरून बालाजी समोर उभं राहून या ठिकाणी सभा घेतलेल्या आहेत आणि असे बरेच प्रसंग माझ्यावरती आलेले आहेत आणि या प्रसंगातनं बाहेर निघून मला या बालाजी महाराजांनी पहिल्यापेक्षाही मोठं केलेलं आहे. मला निश्चित विश्वास आणि आशा आहे माझा बालाजी महाराज निश्चितपणे या सर्वांना सद्बुद्धी देईल आणि तुम्ही लोकांनी दिलेलं मला जे प्रेम आहे या प्रेमापोटी तुम्ही असं समजू नका. मला बरेच आमचे मंचावरील लोक म्हणत होते, मी नाना काहीतरी निर्णय घ्या, नाही तर आम्ही तुम्हाला मराठाच म्हणणार नाही. आज आपण निर्णय घेण्याकरता या ठिकाणी बसलेलो आहोत, पण या जिल्ह्याची अवस्था बघा, या जिल्ह्यामध्ये काय चाललेलं आहे. या राजकारणामध्ये फक्त कोणी डिसिजन घेतला आणि त्याच्या मागे पडायचं, भल्या भल्यांच्या संपवण्याचं षडयंत्र या ठिकाणी रचलं जात आहे. या जिल्ह्यामध्ये लेवा पाटील सुद्धा खूप मोठा समाज आहे आणि आदरणीय नाथाभाऊ असतील, आदरणीय गिरीश भाऊ असेल, यांच्या दोघांमध्ये वितुष्ट करणारा कोण आहे? मी साहेबांनी सांगितलं, जर अशा शक्तीमुळे जर या देशाचं, या राज्याचं, जिल्ह्याचं नुकसान करणारा व्यक्ती जर तुमच्या समोर येत असेल आणि यामुळे ज्या 12 खात्यांचा मंत्री असलेला माणूस ज्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दबदबा होता त्याला सुद्धा संपवण्याकरता कोणी कमी राहिलं नाही. लेवा पाटील समाजाचा एक नेता संपला, काही कारणाने असो, सुरेशदादा जैन सारखा एवढा मोठा नेता सुद्धा आज घरी बसला आणि आता मी उरलो मराठा समाजाचा. तर प्रत्येक समाजाच्या एकेका माणसाला संपवण्याकरता जर हे षडयंत्र रचत असतील तर कुठपर्यंत तुम्ही यांच्या पाठीशी उभे राहणार आहात? हे फक्त षडयंत्रच रचलं नाही. आज मी सभा घेतली तर मला काल बऱ्याच लोकांनी माझ्यावरती दबाव तंत्र आणला. मला मुंबईवरून फोन आले, तू सभा घेतली तर विचार कर. अरे काय कराल रे तुम्ही, काय कराल तुम्ही? ही जनता माझ्या पाठीशी आहे. माझ्या केसालाही जर धक्का लावला तुम्ही तर सारा समाज, सारा मतदारसंघ चौथडून उठेल.
कुठे चालली तुमची दादागिरी? एवढी दादागिरी? अरे जो महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाने निवडून आलेला उमेदवार आहे त्याला न विचारता तुम्ही तिकीट कापतात. अरे जे षडयंत्र रचलं सिद्ध करून द्या तुम्ही, चौकात फाशी घेऊन गेल मी. कुठल्याही प्रकारे राजकारणामध्ये निवडून येणं पडून जाणं हा नशिबाचा नाही, या जनतेचा खेळ असतो. निवडूनही येतो, पडूनही जात असतो, हार जीत चालू असते. पण सामाजिक बदनामी आणि आमच्या सामाजिक बदनामी आणि लोकांच्या समोर माझी बदनामी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यांनी षडयंत्र रचलं. या लोकांना हा समाज आणि हा मतदारसंघ कधीही सोडणार नाही, कधीच माफ करू नका याला. भावना तुम्हाला येत, भावना मलाही येत. आज मी सुद्धा वेळी वेळीचा नातू पंतूचा आहे, माझं सुद्धा वय 58 वर्ष झालेलं आहे. असा प्रकार असतो हा, असा किडीसपणाने. आणि मला सांगितलं असतं, मी स्वतःहून नाही म्हटलं असतं, काही हरकत नाही, मला उभं राहायचं नाही. खासदार होणं किंवा निवडून येणं हा माझा पोट भरण्याचा धंदा नाही. मी एक सामाजिक कार्य म्हणून काम करत होतो आणि अशा स्वरूपात जे माझे हितचिंतक होते त्यांनाच माझ्यावरती वार करायला लावले. मग कोणी असो, चाळीसगावचे असो, पारोड्याचे असो, या सर्व लोकांना आपल्या बाजूने करून आदरणीय गिरीश भाऊंनी माझ्यावर वार करण्याकरता या parola शहरामध्ये जेमतेम आम्ही आमची भारतीय जनता पार्टी रुजवायला लागलो. आणि भारतीय जनता पार्टी रुजवायला लागल्यानंतर पहिल्यांदाच नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किती अपमान, किती अपमान, ज्या उमेदवाराला याने निवडून आणायला नको म्हणून असं षडयंत्र रचलं तरी त्या उमेदवाराला निवडून आणलं. त्यानंतरही जर कधी हे दोघं एक होऊन गेले, करण पाटील आणि a.T. Patil दोघं एक झाले तर आणखीन यांची ताकद वाढेल. मग कधीतरी गोविंद आम्हाला फोन करायचा, तू आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये ये, तुला नगराध्यक्ष करू, तुला आमदार करू. कधी चंद्रकांत पाटीलवरती जाळं टाकायचं. म्हणजे माझ्या विरुद्ध षडयंत्र रचून कधी चाळीसगावच्या उन्मेष पाटलाला सांगायचं तू lok sabha निवडणूक लढ, कधी मंगेश चव्हाणला सांगायचं तू विधानसभा लढ, कधी करण पाटीलला सांगायचं तू lok sabha लढ. या स्वरूपाचं षडयंत्र आपल्या जिल्ह्याचे आदरणीय मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी हे खूप मोठं या जिल्हाध्यक्षाच्या माध्यमातून माझ्यावरती षडयंत्र रचलं आणि या जिल्हाध्यक्ष त्यामध्ये यशस्वी झाला. माझ्या बांधवांनो, या पद्धतीचं यांनी जे कटकारस्थान केलं, काही दिवसापूर्वी मला सांगण्यात आलं, माझी नेहमी बदनामी तुमच्या समोर येईल म्हणून मी आज तुमच्या समोर स्पष्ट करतो. उद्या बरेच भाषणं होतील, बरेच लोक या ठिकाणी येतील आणि या स्वरूपाचं जर वक्तव्य केलं, काही कारणास्तव गेल्या काळामध्ये माझ्या नावाने यांनी काही पैसे उचलले होते. मला मोठ्या व्यक्तींकडे सांगण्यात आलं, नाना त्यांचे पैसे देऊन टाक.
भाऊ, BHR पतसंस्थेचे पैसे होते, मी त्याच काळात बरं का लालू सेठ 1 कोटी रुपये देऊन टाकले होते. आणि परवाच्या दिवशी करण पाटील याच्याकडे 75 लाख रुपये होते, मी 25 लाख रुपये घरून नेले आणि परत 1 कोटी देऊन टाकले. नाही तर तुझं तिकिटाच्या संदर्भात चुकीचं होईल. मी तात्काळ ते पैसे सुद्धा यांच्या देऊन टाकले. ज्या ज्या स्वरूपात मला सांगण्यात आलं त्या त्या मी पूर्ण करण्यात आलं. आणि आज जेव्हा मी या जाहीर सभेला सुरुवात केली, माझे फोन बंद आहेत, मला वरिष्ठांकडनं फोन येत आहेत. मी म्हटलं मी पार्टीचा भक्त आहे, पार्टीचा पाईक आहे, पार्टीचा कार्यकर्ता आहे. आदरणीय मोदीजी असतील, आदरणीय अमित शहा असतील, आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील रावसाहेब दानवे असतील, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, यांच्यावरती सर्वांवरती माझा विश्वास आहे. परंतु मी जनतेसमोर गेल्याशिवाय मला चालणार नाही. मी तुमच्या विरुद्ध नाही तर जनतेसमोर न्याय मागायला जातोय. तर तुम्ही मला सांगा, या साऱ्या गोष्टींमध्ये या जवळपास 2 वर्षापासून या रचलेल्या षडयंत्रामागे जर या अशा पद्धतीने जरी एखाद्या व्यक्तीचं राजकीय जीवन तर जाऊ द्या, पण त्याचं सामाजिक जरी खच्चीकरण करून सामाजिक जीवन त्याचं बर्बाद करण्याचा प्रयत्न करणार असतील तर अशा लोकांकरता तुम्ही कमळ बनणार आहात. मला सांगा, माझं काय चुकलं होतं? काय चुकलं होतं? आणि माझं चुकलं होतं तुम्हाला माहित नाही. या सर्व लोकांनी ज्या भाषणामध्ये सांगितलं, नाना रस्त्यावर सही करतात, नाना जिथं हात दाखवला तिथं थांबतात, नाना कोणाचाही फोन घेतात, कोणाच्याही बदलीचं काम करतात, दिल्लीला गेलं तरी खूप चांगली वागणूक देतात. हे माझं चुकलं. ज्यांनी आता हे षडयंत्र रचलं ते जे करतात ना ते उद्योग मी करायला पाहिजे होते. राजू अण्णा, माझं ते चुकलं. मी कुठला वाळू माफिया दारोडी, कुठल्या गांजाचं काय होतं ते गांजाचं, हा असलं काही केलं नाही, अधिकाऱ्यांकडनं काही चिरमिरी केली नाही, कोणाला दादागिरी केली नाही, कोणाला कोणते प्रश्न उपस्थित करतो म्हणून काही धाक दाखवला नाही. हे मला जमलं नाही, ही माझी चूक झाली. आणि चूक झाली म्हणून मला असं वागता आलं नाही, म्हणून हीच माझी चूक आहे. साध्या पद्धतीने वागलो, साध्या माणसांसारखा वागलो, कधी अंगात खासदारकी आणली नाही, कुठली नीतीने वागलो नाही आणि कुठल्याही स्वरूपात खोटे नाटे कामं मी केले नाहीत. आणि म्हणून यांनी माझा गळा कापला आणि गळा कापून आज हे सर्वीकडे सांगतायत तर आम्ही उमेदवारीच मागितली नव्हती.
बजरंग भाऊ, हे म्हणतात आम्ही उमेदवारीच मागवली नव्हती. मग का मी गेलो होतो तिथं रडत रडत सांगायला मला उमेदवारी नको असं? मी गेलो होतो का? तुम्ही उत्तर द्या. मी आज तुमच्या समोर आलोय. मला जो निर्णय घ्यायचा आहे तुमच्यावरती निर्णय घ्यायचा आहे. कुठलंही काम करायचे असेल त्याच्या मागे जनता असेल तरच तो काम करू शकतो. तुम्ही मला एक आवाज द्या, मी तुमच्या आवाजाच्या मागे तुम्ही काही निर्णय घेऊ शकतो.